Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना म्हणजेच लाडका भाऊ योजना या संदर्भाने आपण व्हिडिओ बनवत आहे. मानधन जे आहे ते मानधन आपल्याला माहिती आहे, ऑक्टोबर महिन्याचं काही विद्यार्थ्यांचं मानधन झालेलं होतं आणि इतर जे काही महिने आहेत म्हणजे नोव्हेंबर महिना आणि डिसेंबर महिना या दोन्ही महिन्याचं मानधन मात्र पेंडिंग आहे आणि काही विद्यार्थ्यांचे दोन दोन महिन्याचे मानधन झालेले आहेत आणि 2 महिन्याचे मानधन पेंडिंग आहे आणि चालू महिना. मग यातील जे मानधन आहे विद्यार्थी मित्रांनो, या मानधनाच्या संदर्भाने आपण हा व्हिडिओ बनवत आहे आणि आजचं जे अपडेट आहे ह्या अपडेट आपल्या समोर मांडतो आहे. आपण जर माझ्या चॅनलला पहिल्यांदा जर बघितलं असेल तर माझ्या या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे जे काही अपडेट्स असेल ते अपडेट आपल्या या चॅनलवरती मिळत राहतील. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला माहिती आहे महाराष्ट्रामध्ये 1,10,000 विद्यार्थी हे प्रशिक्षणार्थी काम करत आहे, विविध डिपार्टमेंटमध्ये हे काम करत आहेत. मग बीआरसी असो, शिक्षण विभाग असो, नंतर पंचायत समिती असेल, इतर विभागामध्ये हे विद्यार्थी, आयटीआय वाले विद्यार्थी असतील, हे सर्व विद्यार्थी वेगवेगळ्या विभागामध्ये काम करत आहेत. आणि आपल्याला माहिती आहे आपल्या अकाउंट जो नंबर दिलेला असेल त्या अकाउंटवरती आपल्याला पेमेंट होणार आहे आणि झालेलाही आहे. मग आजचं जे अपडेट आहे थंबनेलमध्ये मी टाकलेलं आहे, या थंबनेलमध्ये जे टाकलेलं आहे त्यात आजचं जे 12 वाजता आहे ते मानधन आलेलं आहे आणि हे मानधन आहे नागपूर जिल्ह्याचं, म्हणजे ऑक्टोबर महिन्याचं मानधन जो आहे नोव्हेंबर महिन्याचं, ऑक्टोबर आणि नोव्हेंबर या दोन्ही महिन्याचं मानधन या नागपूर जिल्ह्याचं आलेलं आहे. जे युवा कार्य प्रशिक्षण योजनेच्या अंतर्गत जे विद्यार्थी शिक्षण विभागामध्ये काम करत आहे म्हणजे बीआरसी मध्ये काम करत आहे, त्या संपूर्ण विद्यार्थ्यांचे म्हणजे 136 जे विद्यार्थी आहेत त्या संपूर्ण विद्यार्थ्यांचे मानधन त्यांच्या अकाउंटमध्ये जमा झालेले आहे आणि ते आजचंच अपडेट मी थंबनेलमध्ये टाकलेलं आहे. मग नंतर डिसेंबर जो महिना आहे या डिसेंबर महिन्याचं कधी होणार आहे, इतर जे विद्यार्थी आहे, इतर जिल्ह्याचे जे विद्यार्थी आहेत त्यांना सांगू इच्छितो की चेकर आणि मेकरची जी प्रोसेस असते या प्रोसेसला 15 दिवस लागत असतात आणि या 15 दिवसांमध्ये पण जर आपण कधी जॉईन झाला, जर 10 दिवसापूर्वी जर जॉईन झाले असेल किंवा महिन्याच्या एंडिंगला जॉईन झाले असेल तर तो जो पेमेंट असेल तो पुढच्या महिन्यामध्ये तुमचा तो पेमेंट राहिलेला जो काही 10 दिवस असतील त्याचा पगार होत असतो. परंतु तुम्ही म्हणाल की नाही, या 10 दिवसांचा पगार आणि हे सर्व एक महिना पकडून जर होत असेल ते चुकीचं आहे. म्हणून महिन्याच्या महिन्याची जे डेट ठरवली जाते त्यामध्येच हा पगार होत असतो म्हणजे मानधन होत असतो. म्हणून नागपूर जिल्ह्याचं मी सांगू इच्छितो की नागपूर जिल्ह्याचं जे अपडेट आहे ते आज काही विद्यार्थ्यांचे म्हणजे संपूर्णच विद्यार्थ्यांचे मानधन त्यांच्या अकाउंटला जमा झालेले आहेत विद्यार्थी मित्रांनो. आणि इतर जे जिल्हे आहेत त्या जिल्ह्यांच्या विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो की जर तुमचे मानधन झालेले नसेल तर तुम्ही तुमच्या डिपार्टमेंटच्या विभागामध्ये म्हणजे तुमच्या विभागामध्ये जे कोणी असेल त्या म्हणजे जे खातं बघणारे असतील, जे अकाउंटंट म्हणून काम करत असतील किंवा तुमचं बिलाचं जे काम करत असतील त्या सर्व सर्व अधिकाऱ्यांना कर्मचाऱ्यांना स्वतः भेट द्या आणि त्यांना विचारा की इतर जिल्ह्यांचे होत आहे, आमचा काय प्रॉब्लेम आहे, म्हणजे ते तुम्हाला बरोबर योग्य सल्ला देतील. आणि पण सर्व विद्यार्थ्यांचे पगार होणारच आहे एवढं नक्की. आपल्याला ही जी माहिती आहे, हे जे अपडेट आहे, हे आपल्याला अपडेट कसं वाटलं हे मात्र कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि असेच अपडेट करता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.